स्टॅच्यू ऑफ युनिटीपासून म्हणजे जे नर्मदा सरोवरच्या कडेला जो सरदार वल्लभभाई पटेल यांचा जगातील सर्व उंच असा पुतळा आहे त्या ठिकाणापासून एकता दौडचे आयोजन संपूर्ण भारतभर करण्यात आलेले आहे ज्या वेळेस एकता दौड आयोजित केलेली आहे तर एकता दौडची संकल्पना आपल्या सर्वांना समजली पाहिजे ज्यावेळेस एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला भारत स्वतंत्र झाला आपलं हंगामी सरकार स्थापन झालं पंडित जवाहरलाल नेहरू हे पंतप्रधान झाले आणि सरदार वल्लभभाई पटेल हे देशाचे पहिले गृहमंत्री झाले ज्यावेळेस ब्रिटिशांनी भारत आपल्या ताब्यात दिला त्यावेळेस आपला भारत हा अखंड नव्हता अनेक संस्थानांमध्ये विखुरलेला होता जवळजवळ साडेसातशे संस्थानं आपल्या देशामध्ये होती की त्यांना सुद्धा वेगळं स्वातंत्र्य ब्रिटिशांनी दिलं परंतु सरदार वल्लभभाई पटेल व तत्कालीन पंतप्रधान व सर्वच मंत्रिमंडळाने ही एकतेची प्रक्रिया सुरू केली आणि हे जे सर्व संस्थानं आहेत त्या संस्थानांना भारतामध्ये विनंती करून देशाची अखंडता कशी महत्वाची आहे हे पटवून आपल्या देशामा देशाला एकसंद बनवलं ती म्हणजे युनिटी एकसंध भारत केला आणि त्या ज्या लोहपुरुषांनी हा सर्व संस्थांनी एकत्र करून आपला देश एकसंध बनवला त्यानंतर आपल्याला माहीत आहे काही संस्थानांनी विरोध केला परंतु त्यांनाही आपल्या लोहपुरुषांनी आपली ताकद दाखवून त्यांना आपल्या भारतामध्ये जनतेच्या मतावर सहभागी करून घेतलं अशा लोहपुरुषाची आज आपण आठवण करीत हो। आहोत आणि त्यानिमित्तानं ही एकता दौड आपण आयोजित करीत आहोत रवाले पोलीस स्टेशन हद्दीत सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त नेमबी पोलीस व रवाले पोलीस स्टेशनच्या माध्यमातून वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सहकार्याने ऐरोलीतील इच्छापूर्ती मंदिर ते नेवा गार्डन या दोन किलोमीटर पटणी रस्त्यावर एकता दौडचे आयोजन केलेले या एकता दौडमध्ये पाचशे नागरिकांनी सहभाग घेतला होता यामध्ये ज्येष्ठ नागरिक विद्यार्थी सामाजिक संस्थेचे पदाधिकारी राजकीय पदाधिकारी कार्यकर्ते पोलीस स्टेशनचे बारा अधिकारी सदुसष्ट अंमलदार यांनी सहभाग घेतला होता अपडेट ग्राम पूर्ण कशी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब कॉन वेल ऐकन लाख भारताचे लोह पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या आजच्या जयंतीनिमित्त नवी मुंबई पोलीस व रबाळे पोलीस स्टेशन अंतर्गत आपण एकता दौडचं आयोजन करण्यात आलेलं होतं ज्यांनी देशाच्या सर्व संस्थानांना एकत्र करून अखंड भारताच्या निर्मितीमध्ये निर्मितीमध्ये अतिशय मोलाची कामगिरी बजावणारे श्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला ऐरोलीकर घनसोलीकर रबाळे मधील सर्वच नागरिक सामाजिक राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील सर्व नागरिक प्रतिष्ठित नागरिक ज्येष्ठ नागरिक आणि सर्व पत्रकार बंधूंनी या दौडमध्ये अतिशय उत्स्फूर्त सहभाग घेतलेला आहे आणि आजची दौड ही यशस्वी केलेली आहे प्रत्येक पोलीस हा सुद्धा एक प्रकारचा नागरिक आहे आणि प्रत्येक नागरिक हा साध्या गणवेशातील पोलीस आहे त्यामुळं सर्वांनीच आपण ह्या समाजव्यवस्थेमध्ये एकत्र येऊन काम केलं तर आपल्या आप परिसरामध्ये आपल्या नवी मोबे नवी मुंबई परिसरामध्ये आपण कायद्याचं राज्य आणू एकतेच राज्य आणू आणि आहे निश्चित हे निश्चितपणे आपण सार्थ करू शकतो या ठिकाणी दौडमध्ये विविध शैक्षणिक संस्थांचे विद्यार्थी काही अकॅडमीचे विद्यार्थी हे सुद्धा सहभागी झालेत त्यांचे या दौडच्या निमित्त मी अभिनंदन व्यक्त करतो आ, नमस्कार माझं नाव सचिन सावंत संचालक द्रोणाचार्य कर अकॅडमी आज एकतीस ऑक्टोंबर निमित्त जी आपण एकता दौड या ठिकाणी राबवण्यात आली ती रबाळी पोलीस स्टेशन यांच्या माध्यमातून राबवण्यात आली खरंतर याच्या आधी मी बऱ्याचशा एकता दौडमध्ये सहभागी झालो आहे पण त्या राजकीय होत्या हे पहिल्यांदा शासकीय दौड मी आज पाहिलेली आहे दोन हजार चौदा सालापासून दोन हजार चौदा साली पहिल्यांदा एकता दौड पहिल्यांदा नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून भारतामध्ये राबवण्यात आली ते आजपर्यंत अखंडपणे चालू आहे या दौडीमध्ये धनश्रुती तेजस्व कर अकॅडमी तसेच ऐरोलीमधील महाराष्ट्र क्रांतिकारी अकॅडमी व द्रोणाचार्यकर अकॅडमी या अकॅडमीतील विद्यार्थ्यांनी सुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये सहभाग घेतला होता भारत हा विविधतेने नटलेला देश आहे विविधतेतून एकता हे भारताने नेहमी आपल्याला संदेश दिला आहे त्यासाठी ही एकता दौड विशेष महत्वाची आहे यातून तरुणांना नक्कीच चांगला असं काहीतरी शिकण्यासाठी मिळेल चांगला बोध मिळेल एवढं बोलतो धन्यवाद सर्वप्रथम सर्वांना सरदार वल्लभभाई पटेलजी यांच्या जयंतीनिमित्त आणि राष्ट्रीय एकता दिवस या निमित्ताने मी सर्वांच सर्वांना मनापासून कौतुक करते कारण की सर्वजण पावसाचं वातावरण असून सुद्धा सर्व अकॅडमी ज्यांना आम्ही इन्व्हाइट केलं रबाळे हद्दीतील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि ही रन फॉर युनिटी इव्हेंट जो आपण ऑर्गनाईज केला होता तर याचा अर्थच काय आहे नेमका कारण की सरदार वल्लभभाई पटेलजी यांनी आपल्याला माहिती आहे कित्येक संस्थाने होते विखुरलेले त्यांना एकत्रितपणे करून खूप मोठा लढा होता तो तेवढा स्ट्रॉंगली त्यांनी बिलीव्ह ठेवून तेवढ्या त्यांनी कॉन्फिडेंटली आणि त्यांनी अलग अलग प्रत्येक प्रॉब्लेमला फेस करून त्यांनी सर्व संस्थाने एकत्रितपणे जुळून एक, एक अखंड भारताची निर्मिती केली होती तर त्या अखंड भारताला अजून देखील आपण एक सक्षम भारत बनवण्याकरिता आपल्या प्रत्येकांचा सहभाग कशा पद्धतीने आपल्याला कॉन्ट्रिब्यूट करता येईल याकडे लक्ष देणं सर्वांचं गरजेचं आहे आणि ही रन फॉर युनिटी जी होती आपण म्हणतो की एकतामध्ये खूप जास्त शक्ती आहे तर ती एकता म्हणजे काय आहे तर कोणीही जातीभेद न करता कुठल्याही जाती वंश धर्म हाईट कलर असेल कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता समाजातील प्रत्येक घटकाने एकत्र येऊन प्रयत्नशील राहणं गरजेचं आहे तेव्हा कुठेतरी हे रन फॉर युनिटी आपण जे काही इव्हेंट ऑर्गनाईज करतोय त्याचं काहीतरी सार्थक झालं असं मला वाटतं त्यामुळं सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देते सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त आणि आपल्या राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त सर्वांनी एकजुटीने एक राहूया आणि सर्व भारतीयांनी आपल्याला माहिती आहे स्वातंत्र्य भारत आहे अखंड भारत आहे हा भारत अजून देखील कसा आत्मनिर्भर होईल याचा प्रयत्न आपण प्रत्येकाने स्वतःहून करायला हवा आणि सर्वांनी प्रयत्न करूया की हा जो भारत देश आहे तो अखंड आणि याच्यातली जी एकता आहे आणि अखंडता एक आणि एकात्मता आहे ही टिकून राहण्यासाठी आपण एक शपथ घेऊया असं मला वाटतं थँक्यू